हॅलो.
हॅलो, जय शिवराय मॅडम.
हो, जय शिवराय.
2025चा जो पिक विमा मंजूर झालेला आहे तर तो शेतकऱ्यांसाठी केव्हा भेटणार आणि कोणत्या पिकासाठी भेटणार आणि कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मिळणार आहे तो?
हो. हो, नक्कीच. तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे त्याबद्दलची अपडेट आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून जाणून घेऊया. खरं तर आता यंदाचा म्हणजे 2025चा जो पिक विमा आहे तर हा पिक विमा जवळपास 46 लाख शेतकरी बांधवांनी काढलेला आहे आणि या संपूर्ण म्हणजे ज्या ज्या शेतकरी बांधवांनी पिक विमा 2025चा भरलेला आहे तर त्या सर्वांना सरसकट पिक विमा हा मिळणार आहे. आता हा पिक विमा केव्हा मिळणार हे तर आपण पुढे जाणूनच घेणार आहोत. तत्पूर्वी अगोदर तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे की कोणकोणत्या जिल्ह्यांना भेटणार ती अपडेट जाणून घेऊया. तर आता सर्वांनाच माहीत आहे की 2025 मध्ये शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं होतं. यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील अनेक जिल्हे आहेत. मग आता यातील कोणत्या जिल्ह्यांना पिक विमा भेटणार, तर यामध्ये जे काही नुकसान झालेलं आहे तर हे नुकसान किती झालं यावरती त्या जिल्ह्याला किती पिक विमा मिळणार हे ठराविक असतं. आता यामध्ये काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं 70%, काहींचं 80%, काहींचं 100% सुद्धा नुकसान झालेलं आहे. मग आता प्रत्येक जिल्ह्यानुसार त्यांना किती सरसकट पिक विमा मिळणार, म्हणजे काहींना सरसकट मिळणार, विमा जो मिळणार आहे तर तो ज्या जिल्ह्यामध्ये जेवढं नुकसान झालेलं आहे त्यानुसार मिळणार आहे. आता यामध्ये आपण जर पाहिलं तर भंडारा जिल्हा आहे, पुणे जिल्हा आहे, नंदुरबार जिल्हा आहे, त्यानंतर चंद्रपूर जिल्हा आहे, नागपूर जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल, वर्धा असेल, वाशिम असेल, अकोला असेल, यवतमाळ असेल, बुलढाणा असेल, अमरावती असेल, हे जे काही जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये जवळपास 70 ते 75% शेती पिकांचं पावसामुळे म्हणा किंवा अवकाळी नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आता ही जी जिल्हे आपण आत्ता पाहिली तर ह्या जिल्ह्यांना कमीत कमी 25,000 रुपये असं सरसकट पिक विमा हा त्यांना मिळणार आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्हा असेल, रत्नागिरी असेल, कोल्हापूर असेल, ठाणे असेल, त्यानंतर रायगड जिल्हा असेल, याही जिल्ह्यांमध्ये तसंच सातारा असेल, सांगली असेल, धुळे जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल, गडचिरोली जिल्हा असेल, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि 34% पेक्षा जास्त नुकसान झाल्यानंतर ते संपूर्ण जिल्हे हे पीक विम्यासाठी पात्र आहेत असं जे स्टेटमेंट आहे ते स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा दिलेलं आहे. त्यामुळे हे जे काही जिल्हे आहेत तर याही जिल्ह्यांमध्ये 34% पेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे. त्यामुळे हे सर्व जिल्हे सरसकट पीक विम्यासाठी पात्र असणार आहे. आता यामध्ये राहिला प्रश्न सिंधुदुर्ग जिल्हा असेल, रत्नागिरी जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, जालना जिल्हा असेल, बीड असेल, नांदेड जिल्हा असेल, त्यानंतर धाराशिव जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, हिंगोली जिल्हा असेल, याही जिल्ह्यांमध्ये, त्यानंतर अहिल्यानगर जिल्हा असेल, याही जिल्ह्यांमध्ये जवळपास 80 ते 90% शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे याही जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणावरती सरसकट पिक विमा हा मिळणार आहे. आता आपण जर पाहिलं तर जे काही पीक कापणी प्रयोग असेल किंवा पीक काढणीचे अहवाल आहेत, हे अहवाल गोळा करण्याचं काम हे सुरू झालेलं आहे. आता जो तुम्हाला पिक विमा मिळणार आहे, आता स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की जो काही पिक विमा मिळणार आहे सरसकट पिक विमा 2025चा, तर हा हेक्टरी 17,500 रुपये मिळणार आहे. असं जरी सांगण्यात आलं असलं तरी प्रत्यक्षात मात्र हा जो पिक विमा आहे तर हा पिक विमा मागील जे 5 वर्षांचं तुमचं शेती पिकांचं उत्पादन आहे तर या 5 वर्षांच्या उत्पादनाच्या आणि यंदाचं जे उत्पादन आहे म्हणजे 2025चं, तर त्या 5 वर्षांच्या उत्पादनामध्ये आणि यंदाच्या उत्पादनामध्ये किती घट झाली यानुसार जो काही पिक विमा मिळणार आहे त्याची टक्केवारी काढली जाणार आहे. त्यामुळे हेक्टरी 17,500 रुपये जरी सांगण्यात येत असलं तरी सुद्धा प्रत्यक्षात मात्र तेवढा पिक विमा मिळणार नाहीये. त्यामुळे जे काही तुमचं 5 वर्षाचं जे वार्षिक सरासरी उत्पन्न काढलं जाईल त्याच्या आकडेवारीनुसार तुम्हाला पिक विमा हा हेक्टरी मिळणार आहे. आता राहिला तुमचा प्रश्न की कोणकोणत्या पिकांसाठी हा पिक विमा मिळणार आहे, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोयाबीन असेल, कपाशी असेल, ही दोन मुख्य पिके होती की त्या पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. आता आपण पाहिलं मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, याही भागांमध्ये जास्तीत जास्त नुकसान कोणत्या पिकांचं झालं असेल तर ते सोयाबीन आणि कपाशी या पिकांचं झालेलं आहे. आणि उर्वरित जी काही पिके आहेत त्याही पिकांना पिक विमा मिळणार आहे, परंतु जास्तीत जास्त पीक विम्यासाठी जर पात्र कोणता पीक असेल तर ते आहे सोयाबीन आणि कपाशी. या दोन पिकांसाठी हा जो 2025चा सरसकटचा पीक विमा आहे तर हा पिक विमा मंजूर झालेला आहे आणि तो लवकरच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होईल. आता हा नक्की खरोखर केव्हा जमा होईल तर आपण जर पाहिलं तर जानेवारी महिन्यामध्ये हा पिक विमा जो आहे हा पिक विमा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये नक्कीच जमा होऊ शकतो. कारण आता डिसेंबर महिना तर ऑलरेडी संपत आलेलाच आहे आणि आपण पाहिलं तर 15 जानेवारीला पुन्हा निवडणुका आहेत. त्यानंतर निवडणुका झाल्यानंतर लगेचच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये म्हणजे तोपर्यंत आचारसंहिताही संपत आहे आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो सरसकटचा पिक विमा मंजूर झालेला आहे तो जमा होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे आता यासाठी शेतकरी बांधव प्रश्न विचारताय की यासाठी कोणते शेतकरी बांधव पात्र असणार आहेत. तर आता तुम्हाला माहीतच आहे की या अगोदर ativursti nuksaan bharpai असेल किंवा रब्बीचं अनुदान असेल हे शेतकरी बांधवांना वितरण करण्यात आलेलं आहे.
हो.
मग आता जे शेतकरी बांधव सरसकट पीक विम्यासाठी पात्र आहेत, म्हणजे कोणते शेतकरी बांधव आहेत, तर जे शेतकरी बांधव अतिवृष्टी अनुदानासाठी पात्र ठरले, रब्बीच्या अनुदानासाठी पात्र ठरले, तर तेच शेतकरी बांधव पुन्हा आता सरसकट पीक विम्यासाठी सुद्धा पात्र असणार आहे. म्हणजे आता तुम्ही एकंदरीत जर शॉर्टमध्ये सांगायचं ठरलं तर ज्या काही अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या याद्या आहेत, ज्या काही रब्बीच्या याद्या आहेत, ज्या की गावोगावी प्रसिद्ध झालेल्या आहेत, तर त्याच याद्यांनुसार आता पुन्हा सरसकटचा जो पीक विमा आहे तो पीक विमा शासनाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना वाटप करण्यात येणार आहे. तर तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून देण्याचा मी छोटासा प्रयत्न केलेला आहे. आणि हो, तुम्ही नेहमीच आपल्या शेतकरी बांधवांचे महत्त्वपूर्ण असे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करता, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. मग.